अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज लातूर आणि नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून उदगीर इथं बुद्धविहाराचं लोकार्पण त्यांच्या हस्ते होणार आहे. नांदेड विमानतळावर त्यांचं आगमन झाल्यानंतर त्या हेलिकॉप्टरनं उदगीरला रवाना होतील. बुद्धविहाराच्या लोकार्पणानंतर मुख्यमंत्री महिला सक्षमीकरण अभियान तसंच शासन आपल्या दारी या संयुक्त अभियानात त्या सहभागी होणार आहे. संध्याकाळी साडेचार वाजेदरम्यान राष्ट्रपतींचं नांदेड विमानतळावर आगमन होईल. संध्याकाळी सव्वा पाच वाजता त्या तख्त श्री सचखंड हजूर साहिब गुरुद्वाराला भेट देऊन संध्याकाळी सहा वाजेदरम्यान नांदेड विमानतळावरून दिल्लीकडे त्या प्रयाण करतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज ब्रुनेईचे सुलतान हाजी हसनल बोलकिया यांच्याशी चर्चा करणार आहे. या काळात परस्पर संबंधांसोबतच दोन्ही देशांमधील सहकार्याची नवीन क्षेत्र शोधण्यावरही चर्चा होण्याची शक्यता आहे. चर्चेनंतर अनेक सामंजस्य करारांची देवाणघेवाण होण्याची अपेक्षा असल्याचं आमच्या प्रतिनिधीनं कळवलं आहे. मराठवाडा आणि विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानाचे पंचनामे आणि मदतीची कार्यवाही त्वरित करण्याची सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. पिकांचं नुकसान, घरांची पडझड, पशुधनाची हानी अशा सर्व बाबींची माहिती घेण्यात यावी. तात्पुरतं स्थलांतर केलेल्या लोकांना आवश्यक ती सर्व मदत त्वरित उपलब्ध करून द्यावी, अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला दिल्या आहे. जलविद्युत ऊर्जा निर्मिती प्रकल्पासाठी विविध सात कंपन्यांसोबत राज्य शासनानं सामंजस्य करार केले आहे. यामुळे चाळीस हजार आठशे सत्तर मेगावॅट ऊर्जा निर्मिती होणार असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. ते काल मुंबईत हे करार झाल्यानंतर बोलत होते. राज्यात दोन लाख चौदा हजार कोटी रुपयांची गुंतवणूक आणि बहात्तर हजाराहून अधिक रोजगार निर्मिती होणार असून राज्याची अर्थव्यवस्था तीन ट्रिलियन डॉलर करण्याच्या उद्देशाला या करारामुळे गती मिळणार असल्याचं फडणवीस यांनी नमूद केलं. मागील तीन दिवसांपासून वाशिम जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे वाशिम शहराजवळील केकत उमरा शेत शिवारातील एक बुर्जी हा लघु जलसंचय प्रकल्प शंभर टक्के भरला असून त्याच्या सांडव्यावरून पाणी वाहत आहे. सांडवा पाहण्यासाठी येणाऱ्यांनी सतर्कता बाळगण्याच्या सूचना प्रशासनानं दिल्या आहे. नागपुरातही सकाळपासून ढगाळ वातावरण आहे. आज संपूर्ण विदर्भात वादळी पर्जन्यमान राहू शकतं असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.